देवेंद्र फडणवीस सोलापूरकरांनी अजून तुम्हाला काय द्यावे? हा अन्याय कशासाठी? राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते शरद पवार यांचा आवडता जिल्हा म्हणून सोलापूरकडे पाहिले जाते. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही आवडता आणि त्यांचे सर्व लक्ष असलेला जिल्हा म्हणून सोलापूर राज्याच्या राजकारणात प्रसिद्ध आहे. यंदा काँग्रेसमुक्त सोलापूर करण्याचा भाजपाचा नारा यशस्वी झाला आहे. या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा एकही आमदार निवडून आला नाही. तब्बल पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून गेले आहेत. मागील पंचवार्षिक वर्षात पाच वेळा परका पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला मिळाला. त्यामुळे यंदा हक्काचा पालकमंत्री सोलापूरला मिळेल अशी अपेक्षा सोलापूरकर बाळगून होते आणि आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि अजित पवार यांनी शपथ घेतल्यानंतर सोलापुरातून भारतीय जनता पार्टीच्या पाच आमदारांपैकी ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख किंवा ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख नाहीतर देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे असलेले सचिन कल्याण शेट्टी यांच्यापैकी एकाला मंत्रिपदाची संधी मिळेल आणि यातीलच एक जण जिल्ह्याचा हक्काचा पालकमंत्री होईल अशी चर्चा संपूर्ण सोलापुरात ऐकण्यास मिळाली. रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे, परंतु सोलापूरच्या एकाही आमदाराला मंत्रिपदाच्या शपथ घेण्यासाठी बोलावले नाही हे मोठे दुर्दैव म्हणावं लागेल. जर राज्यातील सामाजिक समीकरणाचा विचार करायला गेले तर लिंगायत समाज म्हणून विजयकुमार देशमुख किंवा सचिन कल्याण शेट्टी यांचा नावाचा निश्चित विचार केला जाऊ शकतो. ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख हे सुद्धा तितक्याच ताकदीचे नेते आहेत, त्यामुळे त्यांचेही नाव नाही. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सोलापूरचे कोणत्याही आमदाराचे नाव नसल्याने सोलापूरच्या सोशल मीडिया तसेच सर्वत्र प्रचंड नाराजीचा सूर उमटत आहे. देवेंद्र फडणवीस सोलापूरकरांनी तुमच्यासाठी अजून काय करावे, हा अन्याय तुम्ही आमच्यावर का करता, असे अनेक प्रश्न आता सर्वसामान्य सोलापूरकर उपस्थित करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.